आलेले सर्व पाहुणे मंडळी, आप्त इष्ट, नातेवाईक या सर्वांचं मी दोनही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. तज्ञ डॉक्टर सुधाजी कांकरिया मॅडम यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावे.
नमस्कार. आजचा दिवस मंगल दिवस आहे, शुभ दिवस आहे, पवित्र दिवस आहे, कल्याणकारी दिवस आहे, अमृतमय असा हा दिवस आहे. आज चिरंजीव सौका श्रेया आणि चिरंजीव मंथन यांचा शुभ विवाह इथे संपन्न होत आहे. धोपावकर परिवार आणि लावणीस परिवार या दोघांचं अत्यंत सुंदर प्रेमळ असं नातं इथे संपन्न होत आहे. खरं म्हणजे विवाह हा एक संस्कार आहे, हा करार नाही. विवाह एक प्रेमाचं चिन्ह आहे, एक लक्षण आहे, एक तीर्थक्षेत्र आहे असं म्हटलं जातं. आज आपण पाहतो की समाजामध्ये जर विवाहाला मुलगा उभा राहिला तर मुली मिळत नाहीत, कारण मुलींची संख्या ही कमी कमी होत चाललेली आहे. कारण स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढत चाललेलं असल्यामुळे आज मुलाला मुली लग्नासाठी मिळत नाहीत. परंतु हा प्रश्न जो आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा जर घेतला तर या प्रश्नाला उत्तर इथे मिळणार आहे. आणि आमच्या विनंतीस मान देऊन आज या दोन्ही परिवारांनी एक सकारात्मक असं पाऊल उचललेलं आहे. या शुभ विवाह सोहळ्यामध्ये दोघांनीही या सप्तपदी बरोबर एक अष्टपदी घेतलेली आहे आणि त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेखणी भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचा 7 फेऱ्यानंतर आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा इथे संपन्न झालेला आहे, घेतलेला आहे. मी दोन्ही परिवारांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते, वधूवरास हार्दिक शुभेच्छा देते. त्यांचं वैयक्तिक जीवन, कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन, व्यावसायिक जीवन आणि सर्व प्रकारचे त्यांच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण न क्षण हा सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आनंदाचा, यशाचा, कीर्तीचा, प्रेमाचा जावो अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद. Thank you so much.
सत्येनोत्तमिता भूमी सूर्येणोत्तमिता द्यौः ऋतेनादित्या तिष्ठन्ति दिवि सोमो अधिश्रिताः। सोमेनादित्या बलिना सोमेन पृथिवीमही। अथो नक्षस्तात्रे सोम अहीताः। शुभमंगल सावधान।
लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि। आपल्या कुलस्वामिनीचे चिंतन सावधान, उमामहेश्वर चिंतन सावधान, राधा दामोदर चिंतन सावधान, लक्ष्मी नारायण चिंतन सावधान, सुमुहूर्त सावधान, वराडी सावचित्त।
आता या ठिकाणी सप्तपदीचे 7 फेरे झालेले आहेत. आठवा फेरा जो आहे तो स्त्री जन्माचं स्वागत आहे. स्त्री जर पृथ्वीवरती असेल तरच या वंशवृद्धी होऊ शकते. म्हणून भ्रूण हत्या करणं हे फार मोठं पाप आहे. म्हणून कोणी भ्रूण हत्या करण्याचा पाप करू नये असं सर्वांना. लेखा एवढीच लेख ही भारी, हा संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. आता पुढचं जे पाऊल आहे ते आठवं पाऊल आहे. स्त्री जन्माचं जे स्वागत करतो आहे आपण, आहे का नाही? म्हणून या ठिकाणी स्त्री जन्माचं जे पाऊल आहे ते आठवं पाऊल आहे. श्रीच ते लक्ष्मीच पत्न्या बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्याप्तम. लेखा एवढीच लेख ही भारी, हा संदेश घरोघरी. पाचवं, सातवं, आठवं पाऊल घ्या. स्त्री जन्माचा आपण या ठिकाणी सर्वांनी सखे सप्तपदा भव.
मी शिल्पा धोपावकर. आज 25 डिसेंबर 2023 रोजी माझ्या मुलीचा विवाह करण्याचे ठरवले. ज्यावेळेस ठरवलं त्यावेळेसच मी स्त्री जन्माचे स्वागत करायचे या उद्देशाने सप्तपदीसोबत आठवा फेराही घेतलेला आहे. स्त्री जन्म हा फार महत्त्वाचा आहे, कारण स्त्रीवरच सगळं आयुष्य अवलंबून असतं आणि स्त्रीला एक स्थान मिळावं, स्त्रीला मुलीबरोबरचा एक समाजामध्ये स्थान निर्माण व्हावं यासाठी म्हणून आपण स्त्रीला महत्त्व दिलेलं आहे आणि ते काळाची गरज आहे, कारण स्त्री असल्याशिवाय पुरुष पुढे जाऊ शकत नाही. जसं पुरुष महत्त्वाचा आहे, जसं पुरुष हा भक्कम पाया मानला जातो, तशी आजच्या काळात स्त्री ही एक भक्कम आधार होऊ शकते. म्हणून आम्ही हा स्त्री जन्माचा आठवा फेरा घेतलेला आहे आणि सुधादिदी कांकरिया यांच्या प्रेरणेनेच हा आठवा फेरा आम्ही घेतलेला आहे. धन्यवाद.
मी अजय धोपावकर. माझी मुलगी श्रेया हिचा आज 25 डिसेंबरला आम्रपाली मंगल कार्यालय सावेडी येथे विवाह झाला. मंथन लावणीस याच्याशी विवाह झाला. आम्ही सप्तपदी पूर्ण केली, पण आम्ही आज आठवा फेरा माझ्या मुलीने घेतला. तिने स्वतःच्या तिला स्त्री जन्माचं स्वागत केलं पाहिजे असं दोघा मुला मुलींच्या सहमतीने आणि त्यांच्या दोन्ही सासरच्या आणि माहेरच्या मंडळींच्या सर्वांच्या सहमतीने आणि आम्ही आठवा फेरा घेतलेला आहे आणि स्त्री जन्माचं स्वागत केलं पाहिजे. आज मुलींचा जन्म हा एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे, ती दूर करण्यासाठी मुलं आणि मुलींची जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी हा आम्ही उपक्रम डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या प्रेरणेने आम्ही हा पूर्ण केलेला आहे. तर मला असं आवाहन करायचं आहे, आमच्यासारखं इतरही असेच विवाह नगरमध्ये होतात, जिल्ह्यात देशभरात होतात, त्यांनी पण असा संकल्प करून मुलींचं स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं.